विद्यार्थ्यांनो, आज आपण दोन अंकी संख्येच्या एकक स्थानी पाच हा अंक असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे काही संख्या लिहून घेतलेल्या आहेत. तर पहा, आता आपल्याला पस्तीसचा वर्ग कसा काढायचा ते आपण पाहूया. त्यासाठी आपण इथे पस्तीस लिहून घेऊया. पहा, आता तीनचा वर्ग किती आहे? नऊ. पाचचा वर्ग पंचवीस. आता इथे पहा, इथे काय करायचं, तीन गुणिले पाच आणि गुणिले हे दोन वर्ग काढायचा आहे. त्यामुळे आता आपण यांचा गुणाकार करूया. तीन पाचे पंधरा आणि पंधरा दुने तीस. आता इथं उत्तर किती आलेलं आहे? तीस. तर पहा, पाच या संख्येचा वर्ग पंचवीस आहे, त्याच्या दशक स्थानी इथे शून्य लिहायचा आणि इथे नऊ हा एकक स्थानीच आहे, त्यामुळे इथे आपण तीन लिहायचे आणि यांची बेरीज करायची. आता इथे पहा, पाच हे दोन आहे तसेच आपण घेणार, नऊ आणि तीन किती? बारा. तर पस्तीस या संख्येचा वर्ग किती आलेला आहे? तर हा वर्ग आलेला आहे बाराशे पंचवीस. चला तर आता आपण याचा पंचेचाळीसचा आपल्याला ह्या पद्धतीने जमतो का ते पाहूया. तर त्यासाठी पहा, आता इथे आपण पंचेचाळीस ही संख्या लिहून घ्यायची. इथे पहा, चारचा वर्ग किती? सोळा आणि पाचचा वर्ग किती? तर तो आहे पंचवीस. आता इथे पहा, चार गुणिले पाच गुणिले दोन, चारा पंचे वीस आणि वीस दुने चाळीस. तर आता इथे पहा, इथे चाळीस आलेला आहे. आता इथे पा दोन हा दशक स्थानी आहे, त्यामुळे इथे आपण शून्य घेऊया आणि सहा एकक स्थानी आहे, त्यामुळे सहाच्या खाली चार लिहायचे आणि यांची बेरीज करायची. पाचला पाच तसेच येणार, दोन इथे तसेच, सहा आणि चार दहा, इथे घेतला शून्य, हातचे आले एक, एक आणि एक किती? दोन. तर पंचेचाळीसचा वर्ग किती भेटला विद्यार्थ्यांनो? दोन हजार पंचवीस. आता इथे पाहूया पंचवीसचा वर्ग. तर पहा, पंचवीस ही संख्या मी इथे लिहिलेली आहे. या ठिकाणी दोनचा वर्ग आहे चार आणि पाचचा पंचवीस. आता इथे आपण करूया दोन गुणिले पाच गुणिले दोन, बे पंचे दहा, दहावी दुने वीस. तर इथे पण पहा तसंच करूया. आता इथे वीस आलेलं आहे, ह्या दशक स्थानी दोनच्या शून्य घेऊया आणि चार हा एकक स्थानी आहे तिथे दोन घेऊया. यांची बेरीज पाच दोन चार आणि दोन किती? सहा. म्हणजे पंचवीसचा वर्ग किती आलेला आहे? तर सहाशे पंचवीस. आता इथे पहा, त्याच पद्धतीने करूया पासष्टचा वर्ग. इथे मी पासष्ट लिहिलेले आहे. सहाचा वर्ग पहा किती आहे? तर सहाचा वर्ग आहे छत्तीस, पाचचा पंचवीस. इथे करूया सहा गुणिले पाच गुणिले दोन, सहा पंचे तीस, तीस दुने साठ. आता इथे साठ आलेले आहेत, त्यामुळे दोन ह्या दशक स्थानी इथे शून्य घ्यायचा आणि ह्या सहा एकक स्थानी इथे सहा घ्यायचे. आता यांची बेरीज करूया. पाच दोन सहा सहा बारा, इथे दोन हातचाला एक, तीन आणि एक किती? चार. म्हणजे पासष्टचा वर्ग किती भेटला? चार हजार दोनशे पंचवीस. तर विद्यार्थ्यांना तुम तुम्ही या प्रकारे संख्येच्या एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग अगदी दोन सेकंदामध्ये काढू शकता. पहा, ह्या पद्धतीचा उपयोग तुम्हाला मंथनपासून नवोदय, प्रज्ञाशोध, एन एम एस अगदी स्पर्धा परीक्षांच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. Thank you.